आमचं ठरलंय या टॅगलाईन नंतर आता काँग्रेसने Kolhapur कसं, तुम्ही म्हणशीला तसं. नमस्कार, मी Akshay Jahagirdar आणि आपण पाहतात sakalaam. आमचं ठरलंय या टॅगलाईन नंतर आता काँग्रेसनं Kolhapur कसं, तुम्ही म्हणशीला तसं अशी नवी टॅगलाईन महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं आणलेली आहे. याबाबतची माहिती आमदार satej patil यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी खासदार शाहू छत्रपती यांचीही प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार satej patil यांनी Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याचं सांगितलं. उद्धव सेनेबाबत जागा वाटपात एकमत झाले असून इतर पक्षांच्या मागण्यांवर तोडगा काढत महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला 2 दिवसात ठरवू अशी माहिती आमदार satej patil यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना आमदार satej patil यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी चर्चा करण्यासाठी काँग्रेसने समिती नेमलेली होती. या समितीने घटक पक्षांशी चर्चा करून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. त्यानंतर चर्चेच्या 2-3 फेऱ्या झाल्या असून उद्धव सेनेबरोबर जागांची निश्चिती झाली आहे. राष्ट्रवादी व इतर पक्षांबरोबर बोलणी सुरू असून 2 दिवसात जागा वाटपांचे सूत्र अंतिम केले जाईल. दरम्यान पुणे महापालिका निवडणुकीबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोन आला होता. मात्र सध्या आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवण्यासाठी प्लॅन ए तयार केला आहे. कदाचित प्लॅन बी ही होऊ शकतो असे सांगत आमदार पाटील यांनी पुण्यात काँग्रेस आणि अजित पवार गटाच्या युतीचे संकेत दिले. तर Kolhapur शहराचा टक्केवारी मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असे सांगत Kolhapurला सर्वाधिक आश्वासने देऊन महायुती सरकारने त्यांचे नाव गिनीज बुकात नोंद केल्याचा टोला आमदार पाटील यांनी लगावला. महायुतीमधील अनेक इच्छुक उमेदवार आता काँग्रेसमध्ये येण्यास तयार आहेत, मात्र आमची गाडी भरलेली आहे, जागा नाही असे आमदार पाटील म्हणाले. आमच्या काही इच्छुक उमेदवारांना आता त्रास देणे सुरू केले. काही अधिकारी बांधकामसह इतर विषयांवर नोटिसा देत आहेत, पण 16 जानेवारी महापालिकेत आम्हीच असणार आहे हे त्यांनी लक्षात ठेवावे असा इशाराही आमदार पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. दरम्यान इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठका झाल्या आहेत. तेथील काही कार्यकर्ते मला भेटलेले आहेत, त्यामुळे इचलकरंजीत महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याचं आमदार satej patil यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या चॅनलला sakalaamला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.